कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येत असून या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होऊन जिल्ह्यातील युवकांना कार्य प्रशिक्षणाचा लाभ, विद्यावेतन मिळावे यासाठी खाजगी उद्योग, व्यवसाय तसेच शासकीय, निमशासकीय विभागांनी आपली प्रशिक्षणार्थीसाठी मागणी नोंदवावी, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले. जिल्ह्यातील शासकीय, निमशासकीय महामंडळे, औद्योगिक संघटना, उद्योजक प्रतिनिधी, हॉस्पिटल, हॉस्टेल यांची संयुक्त बैठक यावेळी घेण्यात आली होती. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे सहाय्यक आयुक्त सुरेश वराडे यांनी या योजनेविषयी उपस्थित उद्योजकांना, प्रतिनिधींना माहिती दिली. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की शिक्षण घेतलेल्या युवकांना प्रत्यक्ष कामकाजाचं प्रशिक्षण मिळावं, त्यासोबत विद्यावेतन मिळावे यासाठी ही योजना असून त्यामुळे प्रशिक्षणार्थी आपल्या आस्थापनामध्ये काम करणार असले तरी त्यांचे विद्यावेतन हे शासन देणार आहे. बारावी उत्तीर्ण उमेदवारांसह दहा सहा हजार रुपये, I T I वा पदवी उत्तीर्ण उमेदवारांसाठी आठ हजार रुपये, तर पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या उमेदवाराला दहा हजार रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. सहा महिन्याच्या कार्यप्रशिक्षण कालावधीसाठी मिळणार आहे. त्यासाठी आस्थापनांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाकडे आपली पदाची मागणी नोंदवावी असं उमेदवारांनी डब्ल्यू डब्ल्यू रोजगार महा स्वयंरोजगार गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर आपली नाव नोंदणी करा, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.